मोडनिंबचे ग्रामदैवत श्री वेताळ बाबाच्या यात्रेतील वेताळ देवस्थान व ग्रामस्थांच्या वतीने काढण्यात येणाऱ्या सोंगाची जय्यत तयारी सुरू. यामध्ये विविध प्रकारची पौराणिक, डिजिटल व आधुनिक सोंग आपणास पाहावयास मिळणार आहेत. यामध्ये खास आकर्षण म्हणजे पंधरा फुटी कोंबडा तसेच दहा फुटी वाघ तसेच बारा ते तेरा फुटी पाच बाहुल्या व तेरा ते चौदा फुटी साईबाबाचे दर्शन व जोधपुरी नवरा नवरी पाहायला मिळणार आहेत. ही तयारी जवळपास चाळीस ते पंचेचाळीस दिवसापासून सुरू आहे. या कामांमध्ये वीस ते पंचवीस जण अविरत काम करीत आहेत. यामध्ये सजावट, पेंटिंग, वस्त्र तयार करणे इत्यादी काम ते कुठलाही मोबदला न घेता फक्त गावाचे नाव व्हावे या हेतूनेच करतात. ही सर्व सोंगे आपणास सलग तीन दिवस पाहायला मिळणार आहेत. बुधवार दिनांक बावीस पाच दोन हजार चोवीस रोजी पौराणिक सोंगे चाळीस बैलगाड्या सहित तसेच गुरुवार दिनांक तेवीस पाच दोन हजार चोवीस रोजी डिजिटल बेचाळीस डिजिटल सोंगासहित तसेच शुक्रवार दिनांक चोवीस पाच दोन हजार चोवीस रोजी आधुनिक सोंगे पस्तीस ट्रॅक्टर सहित पाहायला मिळणार आहेत. तरी सर्वांनी ही सोंग पाहण्याचा लाभ घ्यावा अशी विनंती मोडनिंब ग्रामस्थ व वेताळ देवस्थान ट्रस्ट यांच्या वतीने करण्यात आलेली आहे.
हा बस बस, हा हान हान सुट नाही.
टोप ना, एक टोप आणलं.
जुन्यातला आण, जुन्यातला.
कलर करायचं. बरोबर आहे. आई बसत ना कुठं
ह्याला ठेवायची लय मोठी अडचण.
लय अडचण आहे. हे आता आम्हाला टेन्शन आले, सोंग झाल्यावर ठेवायचं कुठे? ही एकच आयटम ठेवायचं कुठे? कुठंच बसत नाही. अरे वर्षभर सासवायचं चाललेलं असते बापू, काय काय.
हे जर तो म्हणले की तो गीता आहे ध्यान ठीक हो.